लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. तुम्ही आम्ही जन्मल्यापासून या चार ओळी ऐकत मोठं झालोय. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा आणि मराठी भाषिक मुंबई महाराष्ट्राला मिळवण्यासाठी अनेकांनी संघर्ष केला. पण दुर्दैव असं की आज मराठीला मुंबईत दुय्यम वागणूक देण्याचं काम काहींकडून सुरू आहे. पण त्याविरोधात संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील प्रणेते प्रबोधनकार ठाकरे यांच्या नातवांनी एकत्र येऊन आजोबांच्या संघर्षाचा वारसा समोर सुरू ठेवला. प्रबोधनकारांच्या नातवांची राजकीय वाट वेगळी असली तरी मराठीच्या मुद्द्यांवर ठाकरे भावांनी एकत्र येण्याचं काम केलं. परिणामी राज्य सरकारला महाराष्ट्रात राबवण्यात येणारा हिंदी सक्तीचा GR रद्द करावा लागला. आज त्याचाच विजय मेळावा घेण्यासाठी ठाकरे बंधू वरळीत एकत्र आले. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर ठाकरेंच्या एकत्र येण्याचा फायदा हा भाजपलाच होतोय. पण ते कसं? हिंदी मराठीच्या वादात भाजप आपला फायदा करून घेतय का? आकडेवारी काय सांगते यावर सविस्तर आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर या प्रकरणाची एकंदरीत पार्श्वभूमी पाहूयात. 2020 मध्ये uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारने त्रिभाषिक सूत्रांसंबंधीचा अहवाल मागितला होता. त्यामध्ये सहावी पासून तिसरी भाषा हिंदी किंवा संस्कृत शिकवण्याचं शैक्षणिक धोरण राबवण्यासंदर्भात संकल्पना सांगण्यात आली होती. पण त्यावेळी हा निर्णय राबवण्याबाबत तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी निर्णय घेतला नव्हता. त्यानंतर 2022च्या महिन्यात शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदेंनी आपला गट घेऊन भाजपसोबत महायुती सरकार स्थापन केलं. पुढे 2024च्या विधानसभेनंतर Devendra Fadnavis महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची सूत्रे हातात घेतली. आकडेवारीनुसार फडणवीस सरकार गेल्या 40 वर्षातील सर्वात ताकदवान सरकार म्हणून समोर आलं. परिणामी मुख्यमंत्र्यांकडून काही धाडसी निर्णय घेण्यास सुरुवात झाली. त्यातलाच एक निर्णय हा महाराष्ट्रात त्रिभाषिक सूत्र किंवा हिंदी सक्ती राबवण्यासंदर्भातील होता. 16 एप्रिल 2025 रोजी फडणवीस सरकारने शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी राबवण्याचा शासकीय निर्णय जाहीर केला. त्याचा परिणाम असा झाला की मराठीच्या मुद्द्यावर अस्तित्वात असलेल्या मनसेने या निर्णयाला तीव्र विरोध केला. त्याच्या सोबतीला ठाकरेंची शिवसेना सुद्धा आली. त्यांनी सुद्धा निर्णय मागे घेण्यात यावा यासाठी संघर्ष सुरू केला. पण सरकार काही मागे हटण्यास तयार नव्हते. दरवर्षीप्रमाणे 15 जून पासून महाराष्ट्रात शाळा सुरू झाल्या आणि 17 जून रोजी सरकारने पहिलीपासून हिंदी सक्तीचा आणखी एक शासकीय निर्णय काढला. त्याच्या विरोधात मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून पुन्हा एकदा विरोधाचे सूर दिसायला लागले. दोन्ही पक्षांनी मिळून सरकारच्या निर्णयाविरोधात एकत्र येण्याचं ठरवलं आणि दिवस ठरला 5 जूनला मुंबईत ठाकरे बंधू एकत्र मोर्चा काढणार.
पण त्यापूर्वीच 29 जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हिंदी सक्तीचा शासकीय निर्णय रद्द करण्याची घोषणा केली. सद्यस्थितीत पाहिलं तर दोन्ही ठाकरे भावांनी एकत्र येत वरळी डोम इथे मराठीचा विजय मेळावा आयोजित केला. त्यात दोघं एकत्र सुद्धा आले. आता ठाकरेंची हीच एकता आगामी काळात होणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत सुद्धा दिसणार अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते मनसे आणि ठाकरेंची शिवसेना मुंबई महापालिका निवडणूक मराठीच्या मुद्द्यावर एकत्र लढवणार. पण यात महत्वाचं म्हणजे दोन्ही पक्षांना याचा फायदा होणार का? तर याचं सरळ सरळ उत्तर हे नाही असंच येतं. पण का? तर त्यासाठी आपल्याला मुंबईची सामाजिक स्थिती पाहावी लागणार आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून मुंबई हे भारतासाठी एक महत्वाचं शहर राहिलंय. मुंबईने देशातल्या सर्वांना सामावून घेण्याचं काम केलंय. एकंदरीत काय तर आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी देशभरातून लोक मुंबईत येत गेले. गुजरात्यांचा तर मुंबईवर अगोदरपासून डोळा होता. मुंबईच्या उत्तर भागात त्यांनी आपली एक स्वतंत्र वस्तीच तयार केली होती. त्या व्यतिरिक्त मद्राशांनी सुद्धा हॉटेल व्यवसायाच्या नावावर इथं आपलं स्वतंत्र ठिकाणं तयार केली. त्यांच्या जोडीला राजस्थानी आले, तेही मुंबई स्थायिक झाले. तर हिंदी सिनेमा मुंबईत असल्यामुळं पंजाबी आणि सिंधी लोकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात मुंबईकडे धाव घेतली. 1991 साली तत्कालीन काँग्रेस सरकारने देशात खुल्या अर्थव्यवस्थेचं धोरण राबवलं. त्यामुळे जगभरातील कंपन्यांसाठी भारताची दारं खुली झाली आणि या कंपन्यांची सुद्धा आपली पहिली पसंती मुंबईलाच दिली. त्यामुळे उत्तर पश्चिम भारतातील उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल इथून मोठ्या प्रमाणात लोक मुंबईत कामासाठी यायला लागले. देशाच्या इतर भागातून जितके लोक गेल्या 4 दशकात मुंबईत आले होते, उत्तर पश्चिम भारतातून त्यापेक्षा जास्त लोक फक्त एका दशकात मुंबईत स्थलांतरित झाले. परिणामी 7 बेटांची मुंबई अवाढव्यरित्या वाढत गेली. कोलबा, अंधेरी, बोरिवली, घाटकोपर, मीरा भाईंदर, जुहू, काही प्रमाणात धारावी, वरळी, ग्रेट रोड, कलीन, वांद्रे जवळपास मुंबईच्या 70% भागात परप्रांतीय माणूस राहू लागला. पण त्यामुळं इथला मराठी माणूस स्वतःची जागा हरवत गेला. गेल्या 25 वर्षाची गोष्ट पाहिली तर 2001च्या जनगणनेनुसार मुंबईत हिंदी भाषिक नागरिकांची संख्या ही 25,88,000 इतकी होती. पण 2011च्या जनगणनेत हाच आकडा 40% वाढलाय. म्हणजे 10 वर्षात 10 लाख हिंदी भाषिक नागरिक मुंबईत स्थायिक झालेत. तर त्या उलट मराठी भाषिकांबद्दल बोलायचं झालं तर 2001च्या जनगणनेवेळी मुंबईत 45,23,000 मराठी भाषिक होते. पण हाच आकडा 2011च्या जनगणनेवेळी 2.64% कमी झाला. म्हणजे मुंबईत 44,04,000 मराठी भाषिकांची संख्या राहिली. आता 2011 पासून आपल्याकडे जनगणना झाली नाही, पण काही जाणकारांचं मत आहे की 2027 मध्ये होणाऱ्या जनगणनेत मुंबईत हिंदी भाषिकांची संख्या ही जवळपास 60 ते 65% पोहोचण्याची शक्यता आहे. ही आकडेवारी लक्षात ठेवा, आपल्याला समोर व्हिडिओत याचा संदर्भ येणार आहे.
आता मूळ विषयावर येऊयात. दररोज उत्तर भारतातून मुंबईसह महाराष्ट्राच्या इतर शहरांमध्ये झुंडीने लोक येत आहेत. फक्त संभाजीनगरबद्दल बोललं तर दररोज 2 ते 3 हजार परप्रांतीय विविध भागात संभाजीनगरात दाखल होतात. त्यामुळे मुंबईसह महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात हिंदी भाषिकांचा आकडा वाढतोय आणि हा मराठी माणसासाठी खूप मोठा धक्का मानला जातोय. आता ही झाली मुंबईची एकंदरीत सामाजिक स्थिती. आता याचा भाजपला कसा फायदा आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. हिंदी भाषेच्या सक्तीमुळे मुंबईत मराठी माणूस एकवटलाय. मनसेने आपल्या खळखट्याक पद्धतीने मुजोरी करणाऱ्या परप्रांतीयांना धडा शिकवायला सुरुवात केली आहे. मीरा रोडवरील एका गुजराती व्यापाऱ्याने मराठी बोलण्यास नकार दिल्यामुळं मनसैनिकांनी त्याला चोप दिला. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यावर मनसैनिकांना गुंडांची उपमा देत दादागिरी खपवून घेणार नसल्याचं म्हटलं. 4 जून रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुण्यातील एका कार्यक्रमात जय गुजरातचा नारा लगावला. त्यामुळं त्यांचं सुद्धा गुजरातवरील आणि हिंदी भाषेवरील प्रेम दिसलं. आता ज्या गुजराती व्यापाराला मनसैनिकांनी चोप दिला होता त्याच्या समर्थनार्थ मीरा रोडवरील सर्व हिंदी भाषिक व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन त्यांनी बंद पुकारत एक मोठा मोर्चा काढला. त्याशिवाय मुंबईच्या इतर भागात सुद्धा मराठी न बोलण्याचे हिंदी भाषिकांचे व्हिडिओ समोर यायला लागले. हिंदी मीडियाने सुद्धा ठाकरे बंधूंवर टीका करण्यास सुरुवात केली. एकंदरीत काय, मुंबईत मराठी विरुद्ध हिंदी हा वाद मोठ्या प्रमाणात पेटलाय. सर्व हिंदी भाषिक एकत्र आल्याचं दिसतंय. आता आम्ही तुम्हाला आकडेवारी सांगितली होती की 2027च्या जनगणनेत मुंबईत हिंदी भाषिकांची संख्या 60 ते 65% जाण्याची शक्यता आहे. तर मग भाजप आणि महायुतीतल्या पक्षांचं ज्या प्रकारे हिंदी आणि गुजरातीवरचं प्रेम समोर येतंय, तर दुसऱ्या बाजूने ठाकरे बंधूंनी उघडपणे हिंदी विरोधात भूमिका घेतली आहे. त्यामुळे सर्व हिंदी भाषिक त्यांच्यावर नाराज झालेत. परिणामी मुंबईतील हे सर्व हिंदी भाषिक लोक भाजप महायुतीच्या बाजूने उभे राहण्याची शक्यता आहे. जर ही शक्यता खरी ठरली तर हा महापालिका निवडणुकीत भाजपसाठी फायदा आणि ठाकरेंसाठी फटका म्हणावा लागेल. त्यामुळे कुठेतरी असं दिसतंय की ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे भाजपला फायदा होतोय. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.